माझी मला वाटत नाही काय चुकी. आणि तुम्ही तीनदा मला ती बारकी आहे सांभाळून घे, बारकी आहे सांभाळून घे सांगायचं नाही. माझ्यानं होणार नाही.
तुम्ही दोघी काय कुस्त्या खेळायची ती खेळा, पण आमच्या भावा भावाच्या मध्ये जर दोघी आला तुम्ही आणि आम्हाला जर घेतलं बितलं तर दोघींना बी घरात ठेवणार नाही, तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय, परत बोलणार नाही.
तुम्ही मला नमस्कार बहिणीनो. तर बघा, ही तुम्हाला म्हणलं तर नाही आपण महाप्रसाद देणार आहे तिथं मंडळाला. तर हे सगळं काय असं ते ह्यांनी आणलं बघा. बघा, ही ते जे जे काय लागतंय ते आचार्यानं सांगितलंय तेवढं सगळं ह्यांनी आणलं. तर तांदूळ किती येतो?
तांदूळ आहे तर 17 किलो.
तांदूळ 17 किलो आहेत. तर अजून बाजूला त्यातले ही काढते तर राहून द्यावं ह्यातच.
राहू दे, काय त्यात ते शिरा करायचं, शिऱ्याचं साहित्य आहे, साखर ह्या का इथं आहे,
तिथं पत्रवाळे आणले ते बघा.
पत्रवाळ्या 200 आहे त्या.
आपल्या परिस्थितीनं आपल्याला जेवढं जुळतंय तेवढं करायचं. आणि हे अन्नदान चांगलं असतं म्हणते ते, लेकरा बाळाला आपल्या चांगलं असतं. आणि सगळ्याचं पुण्याचं काम काय असेल तर ही आहे. त्यामुळं म्हणलं ह्यांना दिव्या म्हणलं आपण पण म्हणलं जाऊ द्या म्हणलं, नसलं तर इकडं तिकडं जुळणा करू, पण आपल्या गणपती बाप्पाला महाप्रसाद देऊच म्हणलं. तर काय केलंय ते चांगलं केलंय का नाही सांगा बरं, वाईट काय केलं या?
तर महाप्रसादामध्ये बघा आपल्याला पदार्थ कोणतं कोणतं बनवायचं आहे तर राईस, दालच्या, चपाती, शिरा आणि पापड त्रिकोणी. तर एवढा आपण आयटम ठेवलेत. आणि खिलारवाडीत आपलं कोळी वस्तीवर आपलं मंडळ आहे, तिथं आज संध्याकाळी महाप्रसाद आहे. तर हे सगळं दालच्याचं साहित्य आहे बघा. अजून माळवं आणायचं आहे.
माळवं ही जाऊन आणायचं आहे. ही संध्याकाळ रात्री ह्यांनी आणलं एक दिवस यायला बघायला 8 8:30 9 वाजल्या होत्या.
अहो आचार्यांनी चिठ्ठी दिली 7:30 वाजता, तिथनं जाऊन हे आपलं मटेरियल घेऊन आलो. आता आज आहे बाजार आपला महोत्सव, जाऊन ते दालच्याचं सगळं काय शेवग्याच्या शेंगा, टमाटी, फ्लावर, कोबी
आज गुरुवार आहे. शेवग्या शेंगा इथं आहे ते का आणले तर चालेल की.
नाहीत त्यांच्यात, संपलं शेवगाच संपलाय त्यांच्यातला.
लॉट संपलाय का?
हां, त्यांचा लॉट संपलाय, छाटून टाकले त्या, त्यामुळे तिथं काही शेंगा नाही त्या.
बर बर बर.
आता बाजारातनंच बघा 3 किलो शेंगा, 2 किलो टमाटी, परत फ्लावर 1 किलो.
म्हणजे त्यांनी चिठ्ठी दिली असणार आहे ना, मग ते चिठ्ठीत आणावं लागणार आहे.
चिट्टी दिली बनवून, त्या पद्धतीत ती माळवं आणावं लागणार आहे सगळं.
जे त्यांनी सांगितलं तसं तर आणावंच लागणार.
लसूण असं बरंचच आहे. जी वस्तू कधी आपल्या खाण्यात नाही त्या पुदिना, आपण कधी पुदिना कुठल्या भाजीत वापरला नाही, पण ते कसं आहे आता दालच्या बनवायची लागतं जणू.
आता हे नीट करायचं आहे, तांदूळ डाळी दुळी नीट करून द्यायच्या त्या काय असेल ती ह्यातलं सगळं असं बारीक करून लसूण हे सगळं इथनं घरनच द्यायचं सगळं बारीक करून नीट करून शिना. तिथं म्हणले आम्ही काय नीट करणार नाही काय नाही, तुमची तुम्ही सगळं घरनच नीट नीटकं तांदूळ डाळी दुळी काय असतील ती सगळं बारीक करून नीट करून शिना द्या. बारीक काय आलं लसूण कोथिंबीर खोबरं हे सगळं काय असेल ती बारीक करून द्या म्हणले की. म्हणजे आम्हाला तिथं आचार्याला डायरेक्ट दिले की आचार्य आपला करून जातोय. आम्ही कुठं आपदायचो बरं म्हणलं देते करून शिना. आता ह्यानी तर चालले तर लग्नाला, तर एकटी काय करणार आहे आ?
काय करायचं आहे? आचार्याला सामान दिले, पोर आहे तिथे यापाशी.
हा.
अन काय तुला तिथं काम आहे?
अहो, हे घरातलं तांदूळ हे नीट करायचं आहे का?
थोड्या वेळाने येतो म्हणली ती पोरं, बाजार ठेक्यात भरून हाय असा ती जाते ती घेऊन. आणि ते ज्योतीला आणि त्याला बोलव, मिळून मिसळून प्रसाद आहे, देवाचं काम आहे. भांडणं तुमची राहू दे साईडला, घ्या बोलवून त्यांना. आणि काय होतंय काय नाही बघ.
कोण मी बोलू?
मी बोलवतो, तू शांत राहा, तिला पण शांत बसायला सांगतो.
बघू बोलवाय किती ती बघा की बोलवा. मी बोलून नाही म्हणून शिरा एवढा तिनं कालवा केला या. तिला पाहुणी होती का यायला बोलवायला? भाऊजीला बोलवा, मी नाही म्हणत नाही.
तू तर तिला बोलवत नाही म्हणते.
हो, मी तिला
मी गेल्यावर परत मला काय म्हणल ती की तिनं तुम्हाला पाठवलं काय?
का भ्या वाटायला? मी पाठवत नसते कुणाला. मी बोलत तुमची आहे की तुमची तुम्ही बोला.
आ?
मी तुम्हाला काय म्हटली का? तुमची आहे की तुम्ही बोलवा, मी नाही म्हणली नाही.
बघ जातो ये तू बघून काय म्हणते काय नाही ते.
तुमचा मान किती राखते तेवढं बघायचं. हा, तुमचा मान किती राखते तेवढं मला बघू द्या.
तर चाललोय आता तिच्या घरला. त्या नवरा बायकोला कसं आहे, आपला महाप्रसाद आहे म्हणल्यावर अब्दुला काय माणसं लागते ती, म्हणून त्यांना बोलवायचं आहे. आता ही इकली तर काय करणार तिथं, मी पण जाणार आहे बाहेर. ते बघा यांची कशी कामं चालू आहेत.
काय?
आज महाप्रसाद ठेवलाय, तिला काय मदत फिदत करू लागायची आहे का नाही?
काय आता सुचलं काय त्यांना? हा? आधी बोलवायचं नाही आणि आता बोलायला आले त्या काय?
काय सुचलं?
काय गरजच नाही, पण मी येतच नाही. काय गरज आहे? मग एवढा दोरा ती घ्यायचं होतं, मी एकटी होती, तुम्हाला पण माहित आहे.
आधी बोलवलं नाही म्हणजे?
आत्या मामा नाही ती म्हणल्या महालक्ष्मीचा नाही तर काय राडा, मला पण दिल्या नाही ते. बोलवायचं काम होतं का नव्हतं सांगा बरं तुम्ही? हा?
बरं झालं असेल, जिथले तिथं सोडून देणार आहे का नाही?
काय तिथल्या तिथं पण मनाला पटायला पाहिजे. मोठे म्हणते ते ना स्वतःला. आज मी लहान आहे, मला तुम्ही बोलवायचं होतं ना. आणि म्हणते ते काय पाहुणी होती काय? पाहुण्याचा विषय नसतो. त्यांनी जर आता त्यांनाच कुणी दुसऱ्या बायकांनी आधी कुंकाला बोलायला ती बळत जाते ना. हा, हे असं बोलणं त्याला चुकतंय वर सगळं.
नाही पण तुझं बी किती चुकतंय, तुला बोलावलं शेवटी यायचं नाही म्हणजे तुझ्या बी अंगात किती थेट आहे ग? आ?
बोलवायचं असतं, पण मला पण वाटलं होतं भांडणं झाली आमची, बोलत नव्हत्या इतके दिवस बोलत नव्हत्या, म्हणजे अचानक मी जाणं मला तर योग्य वाटतंय का? मग मला एक हाक मारून बघायची होती, मी गेली नसती का?
आता येणार आहे का नाही तू?
काय यायची गरज आहे मला? तिने आलं, तुम्ही आला, तुम्हाला पाठवून दिलं त्याने यायचं होतं.
तिनं मला नाही पाठवून दिलं, मी प्रसाद ठेवलाय म्हणून मी बोलवाय आलोय. वय रे, तिकडं का पळायला लागलाय?
काय?
प्रसाद गणपतीला ठेवलाय, नवरा बायको तिथं करू धरू लागाय येणार आहे का? ती बायको तुझी आडवं बोलती.
जा की.
आडवं बोलायचं वेळ आणली त्यांनी आज माझ्यावर, वेळ आणली माझ्यावर. सांगतीया काय गरज होती वा दोऱ्या बोलवलं नाही आणि आज महाप्रसाद ठेवलाय तर का मी बोलून दाखवली म्हणून मला सांगायला येते. मला बोलवायचं होतं त्यावेळेस मला वाईट वाटलं. मला महालक्ष्मी नाही ते मला किती येडं वाटत होतं. घरात मी सणसूद केला नाही, काय फराळच केलं नाही. हा लेकराला माय बारक्या लेकराला घेऊन करते तर मी काय टोचत होते काय त्यांना? बोलवायचं होतं मला पण हाक मारायची होती.
मग तू होऊन जायचं होतं. तुझं लेकरू आलं, तिनं काय ढकलून दिलं का?
अहो त्यांनी बोलवायचं असतं मला पण.
घेतलंच ना तिनं. बोलवायचं म्हणजे तू बारकी आहे, ती मोठी आहे.
इतक्या दिवस आपण मध्ये का बसायचं, भांडणं केली, इकडं तिकडं येणं जाणं नाही, काय नाही. मग मी अचानक उठून जायचं, मला तर योग्य वाटतं का त्यांना योग्य वाटणार आहे? बरी आली म्हणली माझ्या दारात, म्हणजे मग मी काय म्हणायचं होतं? जरी त्यांनी समजून मला हाक मारली असती, मी गेली असती, मारून बघायची होती हाक.
म्हणजे तुझी इच्छा नाही यायची.
कशी विचार काय आधी मला पाक दुखवायची इटवायचं ते पाक कालवून घेतले आणि आता बोलवायचं काय?
तू तर येतोय का नाही बाबा?
अगं जागी काय झालंय? हा.
बघा तुम्हाला जायचं असलं तर तुम्ही जावा, पण मला उगाच सल्ला देऊ नका. मी येत नाही म्हणल्यावर येत नाही.
मी येतो. तुला नाही जा वाटत तर माझी मी जातो.
जावा जावा, तुमच्या पर्यंत तुम्ही बघा.
आली तरी चालतंय, भाऊ माझा येतोय ना, माझी मी बघीन.
जावा जावा, घेऊन तुमच्या भावाला घेऊन जावा. कारण इतक्या दिवस माझी तुम्हाला गरज लागली नाही, त्यांची लागती तर नाही जाऊ तुम्ही.
हा जा तू. आ तुमच्या बाया बायामुळं आमचं भाऊ भावाचं नातं तोडता का तुम्ही दोघे?
तुमचा भाऊ आहे हा,
हा आम्ही एक राहायचं, तुमच्यामुळे वेगळं राहू द्या का?
कळायला पाहिजे. मग चुकवायला नसतं ना, बोलवायचं असतं.
चुकवायचं नसतं म्हणजे तुझ्याकडून काय चुका झाली ते का नाही त्या का सगळ्या ते एकूणच झाले त्या?
हा झाले ते. हा
तिला का बसा सांगतोय, लहान बारकी आहे सांभाळून घे. आणि तुला का बसा सांगितले, तू म्हणती नियमानच चाललं पाहिजे. म्हणजे वाकून मुजरा घालायचा काय तुला?
वाकून कोण मुद्रा घालत पण नाही, आता राहिलं पण नाही. पण मला बोलवायचं असतं काय तर, आज नाती ती टिकवायचं असते ती. आणि ह्याने काय केलं, मला बोलवलं का? बोलवायला पाहिजे होतं, पाहुणी नव्हती ना, मग मला एक हाक मारायची होती.
ए तुला ये वाटलं ये, नाही तर येऊ नको, तू ये रे.
हा
बर बर
आचार्य हाताखाली देऊ घेऊ लाग, काय असेल ती बघू तू ती.
बर बर.
तुमच्या मनाजोगं झालं ना, तिला बोलवू नका म्हणतो होतो, ती येत नसतील. मला काय म्हणती महालक्ष्मीला, अहो महालक्ष्मीला पण हिनं असंच गोंधळ घातला असता, म्हणून मी तिला बोलवाय गेली नाही. आणि तुम्ही शेवटी गेला तिला बाबा तुमचा मान राखला का नाही ना राखला, तसंच पाहिजे तुम्हाला पण, त्याशिवाय कळत नाही तुम्हाला.
पण माझा भाऊ येतो म्हणलाय ना, तुम्ही दोघी काय करायचे करा, पण आमच्या जर नात्यात फट आली तर तुम्हाला दोघायला सोडणार नाही, एवढं ध्यानात घ्या तुम्ही दोघी बी. तिला बी तीच सांगितलंय, भाऊ भावाचं नातं जर तोडलं आमचं, तुला बी सोडणार नाही, तिला बी सोडणार नाही.
आम्ही कशाला तोडली तुमची भाऊभाऊची नाही?
मग तुम्ही कशाला इरस दोघी जण करायला लागले? तुमचं काय आहे काय?
कशाने मी आईरस केलीच नाही.
अगं तुमच्या दोघीच हाय काय म्हणून एवढं हमरी तुमरी दोघी जण येत आहे.
आता ती का आजपर्यंत तिला कधी बोलवलं होतं का सांगा तुम्ही? आजपर्यंत तिला कधी बोलवलं होतं का? तिची ती येऊन करत होते का नव्हते? मग आताच का तिला बोलवावं लागतं या?
तुला हजार वेळा सांगितलंय, लहान धाकटा आहे, सांभाळून घ्यायचा.
आवाज सांभाळून घेऊन घेऊन माझा मस्तक घेतला.
तुला सांभाळून घ्यायचं नाही, तिला नियमानं वागायचं आहे. ती म्हणती मला बोलवलं नाही, महालक्ष्मीला पुरीला घेऊन महालक्ष्मी घरात नेल्या. आली असते घेतलीच असती ना तिला बी. तिची बी चुकी आहे आणि तुझी बी चुकी आहे.
माझी मला वाटत नाही काय चुकी. आणि तुम्ही तीनदा मला ती बारकी आहे सांभाळून घे, बारकी आहे सांभाळून घे सांगायचं नाही. माझ्यानं होणार नाही.
तुम्ही दोघी काय कुस्त्या खेळायची ती खेळा, पण आमच्या भावा भावाच्या मध्ये जर दोघी आला तुम्ही आणि आम्हाला जर घेतलं बितलं तर दोघींना बी घरात ठेवणार नाही, तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय, परत बोलणार नाही.
तुम्ही मला
जर तुमच्या भांडणानं तुमच्या असल्या ईर्षीनं भावाभावापर्यंत काय आलं तर तुम्हा दोघीला सुट्टी नाही.
काय येणार आहे? काय येणार आहे तुम्हाला? ती कशाला पाहिजे ती आता? कशाला पाहिजे ती तुम्हाला?
मला तुझी बी गरज नाही तिची बी गरज नाही, पण माझा भाव मला पाहिजे. बायको करता मी भाव सोडणार नाही.
मी तुम्हाला सोडा म्हणलं नाही. तुम्ही मला तसलं त्यांचं तो माझ्यावर काढू नका.